येत्या 20 तारखेला होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थी तारसा या गावामध्ये उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आणि राज्याचे माजी मंत्री, ज्यांना सबंध महाराष्ट्रामध्ये वाघ म्हणून संबोधलं जातं, असे आमचे सर्वांचे लाडके नेते सन्मान्य सुनील केदार साहेब, आपल्या भागाचे लाडके खासदार सन्मान्य बबलूभाऊ बर्वे, आपल्या जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा रश्मिताई बर्वे, सन्मान्य रमेश भाऊ कारेमोरेजी, हरीश भाऊ आमचे गोंडवाना गणतंत्र पार्टीचे प्रांताध्यक्ष, तिकडे कुसुंबेजी, दुदाराम भाऊ आणि उपस्थित सर्व मंचावरची पाहुणे मंडळी, आपल्या गावातली सर्व वडीलधारी मंडळी, महिला भगिनी, मतदार बंधू आणि भगिनींनो, 20 तारीख आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्वाची आहे. आपल्याला आपला लोकप्रतिनिधी निवडून पाठवायचा आहे. पुढच्या 5 वर्षाची विकासाची चाबी आपण कोणाच्या हातात द्यायची असा अत्यंत महत्वपूर्ण निर्णय या 20 तारखेला आपल्याला घ्यायचा आहे. सुनील बाबू, मी आपले मनापासून धन्यवाद मानतो. सन्मान्य खासदार साहेब आपले मनापासून धन्यवाद आहे. रमेश भाऊ आपले मनापासून धन्यवाद, हरीश भाऊ आपले मनापासून धन्यवाद, रश्मिताई आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. मंचावरची काँग्रेस पक्षाची, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची देशमुख ताई, आमचे सरियाम काकाजी आणि इथपर्यंत की राष्ट्रवादी काँग्रेस, RPI सर्व लोकांनी मिळून यावेळेस माझ्या पाठीशी उभं राहण्याचा संकल्प केलेला आहे. मी आपले सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. अत्यंत प्रचंड उत्साह सबंध मतदारसंघामध्ये आहे. मी परवाच्या दिवशी जंगलामध्ये गेलो होतो सुनील भाऊ, तिकडे शांताताई कुमरेच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये, गोथिया पालोरामध्ये हरीश भाऊच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये गेलो, करंबाड झाला आमचं, गोंडेगाव या भागामध्ये गेलो, चाचेर निमखडे साईड मध्ये आम्ही सफरनं लोक फिरलो. लोकांमध्ये परिवर्तनाची लाट आहे. लोकांनी ठरवून घेतलेला यावेळेस की काही झालं तर 20 वर्षाची ही हुकुमशाही पुन्हा आपल्याला संपवायची आहे आणि ह्या वेळेस राजेंद्र मुळकला निवडून द्यायचा आहे, अशा प्रकारचा संकल्प संबंध मतदारसंघामध्ये झालेला आहे. काही लोक गोष्टी करतात की मी 20 वर्षामध्ये खूप विकास केला, दिसतच नाही. नुसतं गोष्टी करायच्या, एवढ्या कोटी रुपयाची कामं केली, एवढे प्रकल्प आणले, अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहिलो, सर्व काही खोटं आहे. नुसतं चॉकलेट देण्याचं काम या मतदारसंघामध्ये 20 वर्षामध्ये झालेलं आहे. माझी मतदारांना विनंती आहे की हा बदल आपल्याला घडवायचा आहे. या मतदारसंघामध्ये काम करत असताना राजेंद्र मुळक निस्वार्थ भावनेने काम केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्या सर्व लोकांना देतो. एखादा समाजाचा माणूस असो, गोरगरीब असो, सर्व जाती धर्म पंथाचा माणूस राजेंद्र मुळककडे आला तर तो आपल्या मतदारसंघाचा नागरिक आहे, या दृष्टीने काम केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास देतो. निवडणूक आहे म्हणून काही आश्वासनं द्यायची नाही आहे. निवडणुकीमध्ये ते लोक आश्वासनं देतात जे आश्वासनांची पूर्तता करत नाही. मी कृतीमध्ये आणून दाखवण्याचं काम केल्याशिवाय राहणार नाही. हे तारसा गाव आहे, आजूबाजूचा परिसर हा सबंध धान उत्पादक शेतकऱ्यांचा परिसर आहे. या भागामध्ये मोठ्या स्वरूपात पेनचं पाणी येत असतं. शेवटच्या टोकापर्यंत वितरण व्यवस्था व्यवस्थित व्हायला पाहिजे, धानाच्या धानाला मानाला चांगला भाव भेटला पाहिजे, हे उद्दिष्ट घेऊन आम्ही सर्व लोक कामाला लागलेलो आहे. या भागातला तरुणाच्या हाताला काम भेटलं पाहिजे, त्याला उद्या या भागामध्ये इंडस्ट्री यायला पाहिजे, या भागातले प्रकल्प अजून चांगले व्हायला पाहिजे, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष ढंगाने रोजगाराची निर्मिती व्हायला पाहिजे, हे उद्दिष्ट घेऊन आम्ही सर्व लोक समोर आलेलो आहे. आणि म्हणून माझी आपल्याला सर्वांना हात जोडून विनंती आहे की 20 तारखेला बॅट या चिन्हाची बटन दाबून आपण माझ्या 13 नंबरची बटन दाबून मला विजयी करा, एवढी आपल्याला सर्व लोकांना विनंती करतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.